नमस्कार, पाहूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी फक्त आपल्या शिवराज न्यूज या चॅनलवरती. जर तुम्ही नवीन असाल तर आजच आमची चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
छत्रपती शिवशाहू फाउंडेशनचा पर्यावरणपूरक उपक्रम उत्साहात. शिवशाहू विचारांचा प्रचार आणि प्रसार या विषयाला वाहून घेतलेल्या छत्रपती शिवशाहू फाउंडेशनतर्फे संस्थापक अध्यक्ष कैलास शिंदे यांची कन्या श्री स्नुषा हिचा वाढदिवस पर्यावरणपूरक रीतीने साजरा करण्यात आला. शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर परिसरातील राजाराम तलाव पदपथ परिसरात औषधी वनस्पतींच्या रोपांचे रोपण करून त्यांचे संवर्धन करण्याचा निर्धार यावेळी करण्यात आला. यावेळी मेहबूब बांदार, प्रवीण दुबळे, प्रकाश कांबळे, विजय कांबळे, विजय भिसे यांचेसह आदींनी सहभाग नोंदवला व हा उपक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. बघत राहा फक्त शिवराज्य न्यूज.